Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं केज चर्चेत असतानाच इथं दहशतीचा नवा प्रकार समोर आलाय. केज तालुक्यातील देवगाव इथल्या तीन जणांनी पिस्तूलसोबत फोटो काढले आणि सोशल मीडियावर viral केले होते.
केज पोलीस स्टेशन, जिल्हा बीड येथे दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी हद्दीतीलच देवगाव या गावातील तीन इसम गणेश अर्जुन मुंडे, रामदास जगन्नाथ मुंडे आणि पांडुरंग रामा मुंडे हे तीन इसम हातामध्ये pistol घेऊन फोटो काढून फोटो सोशल मीडियावर viral करत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पोलीस पथक देवगाव या गावी रवाना केलं आणि या तीन इसमांचा शोध घेण्यात घेतला असता ते तीन इसम मिळून आले नाही. त्यानंतर आम्ही या घटनेसंबंधाने केज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हे तीन इसम हातामध्ये pistol घेऊन फोटो काढून सोशल मीडियावर viral करून समाजामध्ये आणि पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दहशत निर्माण करत असल्याबाबत निष्पन्न होत असल्याने सदर तीन इसमांच्या विरोधात आम्ही भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे त्रेपन्न, शस्त्र अधिनियम कलम तीन, कलम पंचवीस, त्याचसोबत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे तेवीस, सदोतीस एक आणि एकशे पस्तीस या कलमांनी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आमचं केज पोलीस स्टेशनचं पथक तपास करत आहे आणि आरोपींकडे चौकशी सुरू आहे.
त्या संदर्भातले pistol वगैरे काही जप्त केले का? त्या अनुषंगाने काही आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली?
यातील तीन आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आलेली आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
pistol संदर्भात काही तुम्हाला माहिती मिळाली, कुठे होती किंवा त्यांच्याकडे होती काही या संदर्भात?
pistol संदर्भात आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि त्या संबंधाने pistol आणि pistol मालकाचा शोध सुरू आहे.
आरोपींना ताब्यात घेऊन पिस्तूलधारकाला ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Lokmat dot com.